निरनिराळ्या भौगोलिक प्रदेशानुसार भारतातल्या लोकांचं राहणीमान, भाषा, रूढी, परंपरा विकसित झाल्या. म्हणूनच भारताच्या प्रत्येक राज्यात वेगवेगळ्या भाषा, रूढी आणि परंपरा आहेत आणि राज्यातल्या काही भागातही त्या मैलांनी बदलत जातात. रूढी परंपरांच्या विविधतेने नटलेल्या भारतातील वेगवेगळे रीतिरिवाज ऐकून तुम्ही सुद्धा शॉक व्हाल. एखाद्याचा मृत्यू हा सणासारखा साजरा करण्यापासून एखाद्या बाळाला 30 फूट उंचावरून खाली फेकण्यापर्यंत भारतातील अजब रूढी परंपरांबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर राजस्थानातील सातिया या भटक्या आदिवासी जमातीत एक प्रथा आहे, ती म्हणजे कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर शोक व्यक्त न करता ते त्याच्या मृत्यूचा आनंद साजरा करतात. तर जन्माला ते लोक दुःख मानतात. या जमातीतील लोक रस्त्याच्या कडेला तात्पुरत्या झोपड्या उभारून राहतात. सातिया जमातीत कुटुंबातील व्यक्तीच्या मृत्यूनंतर अंत्यसंस्कार सणासारखे साजरे केले जातात. तेव्हा हे लोक नवीन कपडे घालतात, गोड पदार्थ बनवले जातात, दारू मागवली जाते आणि मिठाई सुद्धा वाटली जाते. अंत्ययात्रा वाजत गाजत काढली जाते. मृताला अग्नी दिल्यानंतर एक सामूहिक जेवणाचा कार्यक्रम आयोजित केला जातो, ज्यात दारू सुद्धा प्यायली जाते. आणि या उलट या जमातीत जेव्हा मूल जन्माला येतं तेव्हा शोक व्यक्त केला जातो. जन्म म्हणजे शारीरिक कैद आहे. माणसाचा जन्म म्हणजे देवाने दिलेली शिक्षा आहे आणि मृत्यू म्हणजे या शारीरिक कैदेतून सुटका आहे, अशी या जमातीतील लोकांची मान्यता किंवा फिलॉसॉफी आहे. या जमातीतील महिला या वेश्या व्यवसाय करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. आता सातिया समाजात जिथे मृत्यू सणासारखा साजरा केला जातो, तिथे राजस्थानमध्येच एका विशिष्ट समाजातील स्त्रिया दुसऱ्या कुटुंबातील म्हणजेच उच्चवर्णीय कुटुंबात कोणी मरण पावलं तर रडण्यासाठी जातात. या महिलांना रुदाली असं म्हटलं जातं. गावात कोणाच्याही घरी कोणी दगावलं तर रुदाली स्त्रियांना रडण्यासाठी बोलवलं जातं. ही परंपरा सुमारे 200 वर्षांपासून सुरू आहे. रडणं हे कमकुवतपणाचं लक्षण मानलं जायचं, त्यामुळेच राजघराणं आणि सावकार कुटुंबीय अंत्यसंस्काराच्या वेळी रुदाली स्त्रियांना बोलवायचे. आजही राजस्थानच्या अनेक खेडेगावांमध्ये ही प्रथा कायम आहे. भारताच्या उत्तरेकडून आता येऊया दक्षिणेकडे. तामिळनाडूमध्ये जळत्या कोळशांवर चालण्याची प्रथा आहे. महाभारतातील द्रौपदी ही तामिळनाडूमध्ये पूजल्या जाणाऱ्या माता मरियम्माचा अवतार होती असं मानलं जातं. म्हणून मग द्रौपदीच्या सन्मानाचं रक्षण करण्यासाठी लोक जळत्या कोळशांवर चालतात. आगीवर चालण्याशी संबंधित अनेक प्रकारचे विधी आहेत. कोण किती वेळ चालेल, कोणते मंत्र म्हटले जातील, सर्व काही आधीच ठरवलेलं असतं. या आगीवर चालणाऱ्यांच्या मनगटावर हळद आणि निंबाच्या झाडाचा पाला बांधला जातो. तुम्हाला प्रश्न पडला असेल की आगीवर चालताना चालणाऱ्यांना काही त्रास होत नसेल का? तर 2024च्या नोव्हेंबर महिन्यात ही प्रथा पार पडत असताना 10 भाविक जखमी झाले होते. ही प्रथा पार पडताना सुरक्षा उपाय सुद्धा केले जातात, जसं की रुग्णवाहिका, आपत्कालीन सेवा आणि स्वयंसेवक सुद्धा उपस्थित असतात. तरी सुद्धा तो अपघात झाला होता. भक्त गडबडून पडल्यामुळे त्यांना इजा झाल्या, नंतर त्यांच्यावर उपचार करण्यात आले. आता पुढची प्रथा अशी आहे की ती ऐकून तुम्हाला प्रश्न पडेल की कोणते पालक आपल्या मुलांसोबत असं करतात.
महाराष्ट्र आणि karnatakaच्या काही भागांमध्ये हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही धर्मातील लोक ही प्रथा फॉलो करायचे. ही प्रथा म्हणजे काही महिन्यांच्या बाळाला 30 फूट उंचावरून खाली फेकलं जायचं आणि काही लोक त्या बाळाला चादरीत अलगद झेलायचे. ही प्रथा महाराष्ट्रात solapurच्या baba umar dargahत आणि karnatakaच्या santeshwar mandirात अस्तित्वात होती. बाळाला उंचावरून खाली फेकून देवाचा विश्वास संपादन होतो आणि यामुळे बाळ निरोगी राहतं आणि त्याला दीर्घायुष्य मिळतं अशी त्या मागची मान्यता होती. पण 2009 साली baba umar dargah येथे रेकॉर्ड झालेल्या एका व्हिडिओमुळे ही प्रथा बंद झाली. राष्ट्रीय बाल हक्क आयोगाने या प्रथेवर आक्षेप घेतला. आयोगाने तपासणी केली आणि बाळ फेकण्याची ही प्रथा थांबवण्याचा आदेश दिला. आता ही प्रथा बेकायदेशीर आहे. तर या काही अशा प्रथा होत्या ज्यातल्या काही अंधश्रद्धेमुळे तर काही गरजेपोटी आजही सुरूच आहेत. प्रत्येक प्रथेला, परंपरेला इतिहास असतो, पण जर ती कुप्रथा असेल तर ती काळासोबत बदलली गेली पाहिजे, नाही का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.